सह्याद्री पर्वत अफाट, उंचच उंच डोंगर, घनदाट जंगले, खोल अशा दऱ्या आणि धुक्याने हरवलेले डोंगर आणि ह्याच डोंगर रांगेत लपलेली रानभाजी, ती म्हणजे चाईची भाजी. सुप्रभात मित्रांनो, आपलं स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत रानभाजी आणण्यासाठी. मित्रांनो, आपण साकूर येथून चाललो आहोत बेलापूर बदकी या गावामध्ये रानभाजी आणण्यासाठी. तर आता पाहता पाहता आपण आलो आहोत जांबूत बुद्रुक या गावामध्ये. तर चला. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे नाशिक महामार्ग या रोडला. तर आपण या हायवेने आपण बोटा गावापर्यंत जाणार आहोत. तर चला.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत ओटा या गावामध्ये आणि आपल्याला ब्रिजपासून राईट टर्न घ्यायचा आहे. तर आपण आता पुढील येणारा ब्रिज म्हणजे पूल, या पुलाखालून उजव्या हाताला वळू. तर मित्रांनो, आपण उजव्या हाताला वळताच आपण जाऊन ब्राह्मणवाडा, बेलापूर आणि कोतुळ मार्गे. तर चला मित्रांनो, आपण लागलो आहोत कोतुळ रोडला. आता आपण ह्या रोडनी जाऊ बेलापूरपर्यंत आणि पाहू शकता रस्ता थोडासा खराब आहे. तर मित्रांनो, आपण येऊन पोचलो आहोत कुरकुंडी या गावामध्ये. या गावामधून सरळ गेलो तो मसुंडीला जातो व उजव्या हाताला वळताच आपण बेलापूर ब्राह्मणवाडा रस्त्याला जातो. तर मित्रांनो, आपण पाहू शकता कुरकुंडी धरण व पाठीमागे पाहू शकता सह्याद्री पर्वत. खूप असं सुंदर दृश्य. तर चला पुढे जाऊयात. मित्रांनो, आपण रस्त्याने पुढे आल्यावर आपल्याला लागतो ते म्हणजे बेलापूर गाव. तर आपण येऊन पोचलो आहोत बेलापूर या गावामध्ये. या गावातून आपल्याला बेलापूर ब्राह्मणवाडा कोतुळ रस्ता सोडायचा आहे व आतमध्ये वळायचे आहे बदकी या गावाला जाणाऱ्या रस्त्याला. तर आता आपण गावामध्ये एंट्री करतो बेलापूर या गावामध्ये. तर चला, बेलापूरचे धरण दिसत आहे आणि आता आपण चाललो आहोत पुढे आणि समोर पाहतो तर सह्याद्रीच्या डोंगर लागायला सुरुवात झालेली आहे आणि आपण तो उंच डोंगर पाहतो, या डोंगरावरती जायचे आहे. तर चला.
मित्रांनो, आपण आपली गाडी इथेच लावू आणि आता आपण जाऊ पाय पाय. तर आपण दोन डोंगर चढून आलो व शिखराकडे आपण जाणार आहोत.
आपण आता चाललो आहोत रानात भाजी सापडण्यासाठी.
मित्रांनो, आपण चाललो आहोत आणि समोर पहा तो डोंगर व जंगलात आपल्याला जायचे आहे. तर मित्रांनो, आपण निम्मा डोंगर चढून आलो आहोत आणि आपण आहोत डोंगराच्या शिखराच्या आसपास व ते शिखराच्या आसपास असणारे जंगल.
तर चला आता आपण जात आहोत रानात भाजी सापडण्यासाठी, चाईची भाजी. तर चला. तर मित्रांनो, खूप असे गवत वाढलेले आहेत आणि या वाढलेल्या गवतातून जावं लागतं.
मित्रांनो, रानात खूप गवत वाढलेले आहे आणि या वाढलेल्या गवतात मच्छर खूप असतात. तर मच्छर खूप असल्यामुळे खूप चावत होते.
पर नाव घेतास रे शैतान, शैतानचं नाव घेतास, शैतान हजर मच्छर. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत. शकतात पाठीमागे खूप असा धुका आला आणि अंधार झालेला आहे. आपण आता भाजी सापडत आहोत आणि पाठीमागे पाहू शकतात पाऊस आणि धुका. आता भरपूर प्रमाणात पाणी पाऊस आलेला आहे आणि धुका सुद्धा आलेला आहे. तर आपण आता जरा आडोशाला थांबू. तर आपण आलो आहोत आता खूप अशा घनदाट जंगलामध्ये आहे आणि आपण सुद्धा पावसात भिजत आहोत. तर ही मित्रांनो भिजण्याची एक मजाच वेगळी आहे. आणि आता आलेला आहे पाऊस आणि पावसात भिजता भिजता आपण भाजी सापडत आहोत.
तर मित्रांनो, आपण आता दुसऱ्या साईडला जाऊ आणि मित्रांनो, आपल्याला भाजी सापडलेली आहे. तर पहा मित्रांनो, भाजी असे झाडांवरती वेली लटकलेले असतात व त्या लटकलेल्या वेलींत असते ती भाजी.
तर आपल्याला दिसत आहे भाजी सापडलेली आहे.
मित्रांनो, पाहू शकता आपण रानात भाजी सापडणे आलो आहे आणि डोंगरावर धुकं पाहत खूप असं धुका.
मित्रांनो, पाहू शकता आपण खूप असे सुंदर दृश्य आणि घनदाट जंगल व डोंगराचं शिखर पूर्णपणे धुक्याने व पावसाने झाकून गेलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण आणखीन पुढे जाऊया.
मित्रांनो, आपण आता डोंगराच्या दुसऱ्या बाजूला आलो आहोत आणि पाहू शकतो ह्या बाजूला डोंगरदरा दिसत आहे. तर बघा मित्रांनो, आणि आपल्या पाठीमागे पाठीमागे दिसत आहे धुका आणि पाऊस आणि डोंगर. काय डोंगर, काय झाडी आणि काय पाऊस, एकदम ओके मध्ये. आपण पाहू शकता मित्रांनो, खोल अशी दरी, या साईडला खोल अशी दरी आणि ह्या बाजूला आपण आळेफाटा नारायणगाव साईडची बाजू दिसत आहे.
सह्याद्रीचे घनदाट जंगल, खोल अशा दऱ्या, धुक्याने झाकलेले डोंगर आणि उंचच उंच डोंगर. खूप असे सुंदर दृश्य हे फक्त सह्याद्रीतच पाहायला मिळतात.
तर आपल्याला आता रिटर्न जायचे आहे आणि आता झालेले आहे साडेपाच पावणे सहा. तर पटकन पटकन जाऊ, नाही तर आपल्याला अंधार होईल. तर चला, अंधार पडल्यावर नाही दिसणार, लय काळोखी राहते. तर आपण पाहू शकता, आपण आम्ही दोघं आलेलो आहोत.
ते या ठिकाणी खूप अशा आडोशाला घुलले असतात व जर ते अंगावर आले का खाजव खाजव आणि फक्त खाजवच येते.
मित्रांनो, पाहू शकता आपण माझ्या पाठीमागे असा सुंदर असा नजारा आणि.
गाव.
मित्रांनो, आपण आता डोंगराच्या पश्चिम दिशेला आलेलो आहोत आणि ह्या दिशेला आपल्याला ओतूर गाव दिसतो व पाठीमागे दिसतात सह्याद्री पर्वताच्या आणखीन डोंगर रांगा व मुंजोबाचा कडा.
पाहू शकतात ओतूर गाव.
मित्रांनो, आपण पाहू शकतात ओतूर गाव व पाठीमागे असलेला उंच डोंगर व त्याच्या लाईनीला असलेले लेण्यांच्या डोंगर रांगा. चला तर मित्रांनो, आता खूप स संध्याकाळ झालेली आहे, तर आता आपण परतीचा प्रवास चालू करू. तर चला.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत घारगावमध्ये आ आणि आपण पाहत आहोत पुणे नाशिक हायवे.
चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओ इथेच संपवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, कळकळीची विनंती, सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ आता इथेच आपण संपवू. तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.